नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत एक सकारात्मक चांगली बातमी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जे अपडेट आहे त्या अपडेटनुसार पाहू शकता विद्यावेतनाबाबतची एक महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आली आहे. त्याचबरोबर जो आंदोलन आहे पाहू शकता या अगोदर आदरणीय तुकाराम बाबा आणि यांची जी भेट आहे मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब यांची भेट झाली होती असं सांगितलं होतं. तर या अंतर्गत रोजगार मेळावा आयोजित केला जाणार आहे असं सांगण्यात आलं होतं. मात्र अद्यापर्यंत त्याबाबतची कोणतीही अपडेट नाही आहे. तर कधीपर्यंत रोजगार मेळावा आयोजित केला जाऊ शकतो याबाबत सुद्धा आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच लगेच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढे आपण डिटेलमध्ये पाहूयात याबाबतची माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण पाहू शकता अत्यंत महत्त्वाची माहिती मी शेवटी व्हिडिओच्या तुमच्यासाठी देणार आहे. तर याबाबत पाहू शकता पहिली एक चांगली सकारात्मक बातमी, आनंदाची बातमी आपण म्हटलं होतं की पाहू शकता विद्यावेतन जे आहे, विद्यावेतनाचा प्रश्न हा मार्गी लावण्यात आला आहे. मात्र पाहू शकता सगळ्या महिन्यांचं विद्यावेतन जमा झालेलं नाहीये, तरीसुद्धा मे, जून, जुलैपर्यंत काही प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतन आजपासून जमा व्हायला सुरुवात झाली. आज सकाळपासून जमा होत आहेत. यानंतर पाहू शकता ही प्रोसेस अशीच चालू राहून हा आठवड्यामध्ये जवळजवळ सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा विद्यावेतनचा प्रश्न जो आहे हा निकाली लागू शकतो, विद्यावेतन येऊ शकतं. म्हणजे जवळजवळ ऑगस्टपर्यंत विद्यावेतन जे आहे हे येण्याची शक्यता आहे. कारण ज्याने ज्यांनी अपलोड केलंय, ज्यांचं अप्रुव्हल पूर्ण आहे, ज्यांच्यामध्ये काहीच अडचण नाही आहे, अशा प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतन जे आहे हे वेळेवर जमा होणार आहे, अशी माहिती, अशी अपडेट प्राप्त झाली आहे. आता पाहू शकता मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की 2-3 कारणं आहेत ज्यामुळे तुमचं रिजेक्शन होत आहे. तर रिजेक्शनची कारणं आपण पहिल्यांदा सुद्धा पाहिलेत, जर अजून सुद्धा असतील तुम्ही क्लिअर करू शकता. आणि त्यानंतर पाहू शकता आता सध्या पेमेंटची प्रोसेस सुरू आहे विद्यावेतनाची तुमच्या. तर विद्यावेतन सुरू असताना तुम्हाला जर काही अडचणी येत असतील, म्हणजे पाहू शकता आता अपलोड करण्यासाठी लिंक टॅब ओपन आहे आणि टॅब ओपन असून प्रोसेससुद्धा होत आहेत लगेच. मग समजा पाहू शकता एक 10 ते 15 दिवस तुम्ही तुमचं जर व्हेरिफिकेशन पूर्ण केलं नाही तर तेवढ्या वेळामध्ये किंवा काही रिजेक्शन असेल तर क्लिअर केलं नाही तर तुमचं विद्यावेतन खूप जास्त दिवस रखडण्याची शक्यता आहे. तर या पद्धतीने तुमच्याकडे आत्ताचा हा महत्त्वाचा आठवडा असणार आहे. या आठवड्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, तुमच्या रिजेक्शन असेल किंवा आधार व्हेरिफिकेशन असेल, जे काही प्रॉब्लेम असेल ते याच आठवड्यामध्ये अत्यंत लवकर, जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्हाला पूर्ण क्लिअर करणं आवश्यक आहे. ज्यामध्ये जो काही प्रॉब्लेम असेल तो क्लिअर करून घेणं आवश्यक आहे. तर ही विद्यावेतनाबाबतची महत्त्वाची अपडेट, चांगली बातमी आहे. पाहू शकता काही प्रशिक्षणार्थींचं मे महिन्याचं आलं आहे, काही जून जुलैचं आलं आहे, ऑगस्टपर्यंत आलेली आहेत. तर यामध्ये प्रोसेस चालू आहे. एकाच दिवशी प्रशिक्षणार्थींचं सगळ्यांचं होणार नाही आहे, एक आठवडा यामध्ये जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने चांगली बातमी आहे, विद्यावेतन जमा होत आहे. पुढची दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे पाहू शकता तीन अपडेट मी सांगणार आहे. दुसरी अपडेट आहे 12 तारखेचं आंदोलन हे 100% ठरलेलं आहे. यासाठीची परवानगी त्याचबरोबर नियोजन आदरणीय जे बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत लोकनेते हे करत आहेत. यामध्ये त्यांच्याकडून ते बाईक रॅली असेल, त्याचबरोबर इतर सगळ्या ज्या सूचना आहेत त्याच्यामधून जे नियोजन आहे हे सध्या सुरू आहे. याबाबत पाहू शकता तुमचा जिल्हा अध्यक्ष जे आहे, तालुका अध्यक्ष, तुम्हाला जास्त माहिती त्याबाबतची देऊ शकतात. त्याच्यानंतर तिसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, आदरणीय तुकाराम बाबा यांनी सांगितलं होतं की रोजगार मेळावा हा लवकरच आयोजित केला जाणार आहे. मात्र या संदर्भात पाहू शकता अद्यापही कोणतीही अपडेट नाही आहे. तर कधीपर्यंत रोजगार मेळाव्याची तारीख येते हे महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि जर रोजगार मेळावा आयोजित होत नाही आहे तर आदरणीय तुकाराम बाबा यानंतर पुढची कशी त्यांची जी हालचाल आहे, काय करतायत नक्की, की आंदोलन पुन्हा पुन्हा होणार आहे किंवा पाहू शकता कशा पद्धतीने त्यांची जी भूमिका असेल ही पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांचा जवळजवळ प्रश्न पाहिला तर पाहू शकता या अगोदर पाहू शकता जे परिपत्रक आपण पाहिलं होतं यामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलं होतं की नंतरनं जे नवीन प्रशिक्षणार्थी आहेत, 11 महिन्याचा कार्यकाळ पूर्ण झाला आहे, त्यांच्या जागेवर नवीन प्रशिक्षणार्थ्यांची नेमणूक जी आहे ही केली जाईल, नवीन प्रशिक्षणार्थ्यांना घेतलं जाईल. याचा अर्थ स्पष्ट असा होतो की प्रशिक्षणार्थी जे 11 महिने पूर्ण करत आहेत त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतरनं त्यांना कार्यमुक्त करून त्याच्यानंतरनं त्यांना जे काही म्हणजे त्यांचं जे पुढचं सर्टिफिकेट आहे असेल प्रमाणपत्र दिलं जाईल आणि त्याच्यानंतरनं त्यांना स्वतःच्या जबाबदारीवर रोजगार किंवा जॉबच्या संधी आहेत हे शोधणं आवश्यक आहे. प्रशिक्षण देण्याचं काम जे आहे हे शासनाने केलं आहे, सर्टिफिकेट दिलेलं आहे, आज त्या पद्धतीने याचा अर्थ होतो. याचा अर्थ स्पष्ट आहे, पाहू शकता या पद्धतीने ही योजना पुढे चालू राहणार आहे. मात्र नवीन प्रशिक्षणार्थ्यांना संधी मिळणार आहे. शासकीय कार्यालयामध्ये संधी खूप कमी असतील, खूपच कमी जागा असतील, स्पर्धा असेल, यासाठीची स्पर्धा परीक्षेसुद्धा होऊ शकते. यासाठी पाहू शकता कदाचित अशी परिस्थिती येऊ शकते. 8, 10, 5 पाहू शकता 6, 8 आणि 10 हजारासाठी जे प्रशिक्षण आहे यासाठी सुद्धा कदाचित एक छोटी अशी परीक्षासुद्धा घ्यावी लागू शकते, कारण ज्या जागा आहेत ह्या कमी करण्यात आल्या आहेत. त्यांच्या प्रशिक्षणार्थी म्हणजे आस्थापनेच्या एकूण मनुष्यबळाच्या 5% इतक्या जागा, 1 ते 2 इतक्या जागाच सरकारी आस्थापनेमध्ये घेतल्या जातील.
जर पाहिलं तर यामध्ये शासकीय आस्थापनामध्ये अशी परिस्थिती असेल, मात्र खाजगी आस्थापनांमध्ये जास्त जागा ह्या घेतल्या जाऊ शकतात. मात्र खाजगी आस्थापनामध्ये पाहू शकता कोणताही प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेण्यास तयार नाही आहे, कारण जे काम आहे प्रशिक्षणार्थ्यांना 10,000मध्ये करायचं आहे, त्याच्यामध्येच पाहू शकता 15 ते 20 हजाराचा जो विद्यावेतन किंवा पाहू शकता पेमेंट जो आहे सॅलरी त्यांना मिळू शकते, अशी त्यांना 100% खात्री असते. तर या अंतर्गत पाहू शकता अशा पद्धतीची ही परिस्थिती युवा कार्य प्रशिक्षण या योजनेची झालेली आहे. तर या पद्धतीने पाहू शकता लवकरच आपल्याला रोजगार मेळावा जो आहे कधीपर्यंत आयोजित केला जाऊ शकतो याबाबतचे अपडेट प्राप्त होईल. अशा पद्धतीने जे विद्यावेतन आहे हा प्रश्न पाहू शकता अत्यंत महत्त्वाचा होता, हा मार्गी लागत आहे. लवकरच अप टू डेट म्हणजे ऑक्टोबर आता सध्या चालू आहे, सप्टेंबर किंवा ऑगस्ट महिन्यापर्यंत विद्यावेतन तुमचं जमा होऊ शकतं. दिवाळीच्या अगोदर ह्या 2 आठवड्यामध्ये सगळी जी कार्यवाही आहे हे पूर्ण होण्याची शक्यता आहे. या संदर्भातल्या अशा ज्या महत्त्वाच्या अपडेट आहे आम्ही वेळोवेळी तुम्हाला देतच राहणार आहोत आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.